सतरा तारखेच्या सभासाठी मनसेला प- परवानगी मिळालेली आहे, तर तुम्ही काय सांगणार आहे? हे फक्त मनसेचा होणार आहे की पूर्ण महायुतीच्या सभा होणार आहे, काय सांगणार?
अहो, ही सभा महायुतीची आहे. महायुतीच्या घटक पक्षापैकी एका पक्षाने अर्ज केला याचा अर्थ तो एका पक्षाची सभा नाही, ती महायुतीची सभा आहे. आणि या सभेला स्वतः पंतप्रधान येत आहेत, स्वतः राज ठाकरे साहेब एक आहेत, दोघंही एका एक स्टेज शेअर करणार आहे शिवतीर्थावर पहिल्यांदा. त्याचबरोबर Maharashtra चे मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, रामदासजी आठवले आहेत, मुंबईतले उमेदवार असतील, एकंदर सगळी ही मंडळी स्टेजवर असतील. त्याचबरोबर सभेचं नियोजन देखील एकदम काटेकोरपणे प अगदी सु सुशुद्ध पद पद्धतीने होईल. पाडवा मेळावा आमचा होतच असतो दरवर्षी, आम्हाला त्याची स सवय आहे. पाडव्या मेळाव्याचं उदाहरण देखील पोलीस खातं इतर पक्षांना देत असतं. त्यामुळे त्याच्यामध्ये ॲडिशनल फक्त प्राईम मिनिस्टरचा जो प्रोटोकॉलचा जो एस पी जीचे काही पॉइंटर्स असतील ते त्याच्यामध्ये ॲड करून सभा योग्य पद्धतीने नियोजित करून सक्सेसफुल होईल.
प- विरोधकांचं असं म्हणणं आहे की अ, पहिल्या तरी मनसेचा विचार होता जनतेसाठी, पण आता ज्या प्रमा ज्या वेळेस त्यांनी पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा महा महायुतीला दिला आहे, तेव्हापासून त्यांनी जनतेचा प्रश्न पण आता सोडून टाकले. तर ह्या विषयावर तुम्ही काय सर?
अरे अरे कुठे कुठलं कोणी सांगितलं तुम्हाला?
पक्षात पक्षाकडनं पंतप्रधान,
अहो, बिनशर्त पाठिंबा हा पाडव्याला दिला. पाडव्याचा अगोदरच निवडणूक चा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. निवडणूक काळामध्ये प्रचार चालू असतो. जनते जनतेचे प्रश्न सोडलं असं कोण म्हणतं आणि काय संबंध? निवडणूक हा एक वेगळा विषय आहे आणि डे टू डे फंक्शनिंगमध्ये जनतेचा प्रश्न हा वेगळा विषय आहे. असं काय पाठिंबा दिला म्हणजे प्रश्न सोडला? अहो, आमचा राजकीय पक्ष आहे, लोकसेवा करणं हे आमचं कामच आहे आणि ते कसं सोडून चालेल? लोक लोक हे असं लोक असं बोलत नाही, हे पत्रकार असं बोलतात, लोक असं नाही बोलत.
कारण त्यांचं असं म्हणणं आहे.
आणि लोकांना बोलायचं झालं तर ते आम्हाला थेट बोलतील ना, तुमच्याकडे येऊन का बोलतील?